नमस्कार, मी आलोय मंचरमध्ये आणि मंचरमध्ये आपण सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. जे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणचे दावेदार आहेत त्यापैकी आपल्याकडे दोन जण या ठिकाणी आलेत. दोघेही उमेदवार अपक्ष आहेत. आपल्यासोबत आहेत त्या जागृती थोरात मॅडम, ज्या जागृती महाजन मॅडम ज्या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर आपल्यासोबत आहेत प्राची थोरात मॅडम, ज्या अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. मंचरमध्ये नेमकी राजकीय स्थिती काय आहे, या ठिकाणचं वातावरण नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने इथल्या निवडणुका लढवल्या जात आहेत याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी इथले स्थानिक पत्रकार आहेत अमोल जाधव, त्यांच्याकडनं आपण विचारून घेऊयात की नेमकी या ठिकाणची लढत कशी आहे.
हा जो मंचर नगरपंचायतीचा भाग आहे, या मंचर नगरपंचायतीच्या भागामध्ये 6 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह 83 जण आता ह्या नगरपंचायतीमध्ये आपलं स्वतःचं नशीब आजमावत आहेत.
पण या ठिकाणची युती आणि आघाडीची परिस्थिती नेमकी कशी आहे?
युती आघाडीची परिस्थिती अशी आहे, या ठिकाणी 3 प्रमुख पॅनल आहेत, ज्यामध्ये पहिला जो पॅनल आहे तो महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्ष भाजप यांच्या युतीचा आहे. दुसरा जो पॅनल आहे तो शिंदे यांच्या शिवसेनेचा एक स्वतंत्र पॅनल आहे आणि तिसरा जो पॅनल आहे तो महाविकास आघाडीचा पॅनल आहे, ज्याच्यामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी, त्याचबरोबर मशाल म्हणजे शिवसेना उबाठा हे एकत्र लढत आहे.
म्हणजे युती आणि आघाडी दोघांमध्ये पण एकमत झालेलं दिसत नाहीये.
याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये ते काँग्रेस कुठंतरी बाजूला होऊन 1-2 जागा 3 जागा एक समथिंग 3-4 जागांसाठी काहीतरी लढतंय. मात्र तसं
पण मग नगराध्यक्ष पदासाठी त्यांचा उमेदवार आहे?
नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसचा उमेदवार आहे सध्या त्याच्यामध्ये. पण तसं पाहायला गेलं तर नगराध्यक्ष पदासाठी ज्या 6 जागा आहेत त्यापैकी जागा ज्या आहेत तर 4 जणांमध्ये ती चुरस पाहायला मिळणार आहे. त्याच्यात 3 आहेत त्या शिंदे शिवसेनेचा जो नगराध्यक्ष आहे त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये दुसरी महायुतीचा एक उमेदवार आहे आणि तिसरा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक अपक्ष उमेदवार जो आहे ह्या सध्या तरी नगराध्यक्ष पदामध्ये या सगळ्यामध्ये चुरस पाहायला मिळत आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर महाविकास आघाडी असेल किंवा युती असेल, कुणीही एकत्र लढत नाहीये, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीचे लढत आहेत. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार प्राची थोरात, त्यांना आपण विचारूयात की ते कुठल्या मुद्द्यांवरती नेमकी निवडणूक लढवत आहेत. नमस्कार, LS मराठीमध्ये आपलं स्वागत. तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत आहेत, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही जात आहेत लोकांपुढे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला भ्रष्टाचार मुक्त मंचर करायचं आहे. म्हणजे
म्हणजे याच्या पहिले भ्रष्टाचार झाला आहे?
हो, झालेला आहे. हो, तर आपल्याला जे हिशोब आपण जे करणार आहे, विकास जो करणार आहे तो आपल्याला सगळ्यांसोबत ट्रान्सपरंट ठेवायचा आहे आणि डिजिटलायझेशन आणायचं आहे सगळ्या कामांमध्ये, त्यासाठी आपल्याला आहे प्रयत्न. आणि जे ठिकठिकाणी जे छोटे आपले मुद्दे आहेत, जिथे पब्लिक टॉयलेट पाहिजेत, प्रभागामध्ये 17 प्रभाग आहेत तिथे पब्लिक टॉयलेट्स पाहिजे, शिक्षणाच्या मुद्द्यावर आम्हाला बोलायचं, नंतर हेल्थ इश्यूज आहेत, हेल्थवर आम्हाला काम करायचं आहे, हे सगळे असे मुद्दे आहेत त्याच्यावर आम्ही उभे राहिलो आहोत.
शिक्षण किंवा आरोग्य किंवा तुम्ही सांगितलं याच्यावरती नेमकी काय करण्याचा तुमचा विचार आहे?
आत्ता ZP जे स्कूल्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला डिजिटलायझेशन आणायचं आहे. सगळ्यात मागे आहोत आपण, जे प्रायव्हेट स्कूल बघितले तिथली मुलं आणि आपली जी ZP स्कूलची मुलं आहेत ह्यामध्ये खूप खूप मोठा गॅप आहे. तो आपल्याला कुठे कमी करायचा आहे. जे अफोर्ड करू शकत नाही मोठे प्रायव्हेट स्कूल्समध्ये, त्यांच्या त्या सुविधा आपल्याला ZP स्कूल्समध्ये आणायच्या आहेत, यावर भर आहे आपलं. त्याच्यानंतर आपल्याला लायब्ररी कॉमन काढायची आहे. जे आपले परीक्षा असतात, स्पर्धा परीक्षा वगैरे, त्यांच्यासाठीही कॉमन लायब्ररी काढायची आहे, सो that सगळी मुलं तिथं येऊन फॅसिलिटीज त्यांना मिळतील. अशा पद्धतीने आहे कामकाज आमचं चालू.
आपल्याकडे पक्षाकडनं उमेदवारी करत असलेले आणि निवडणूक लढवत असलेले प्रतिनिधी उपलब्ध नाही आहेत, नगराध्यक्षपदाचे उमेदवार उपलब्ध नाही आहेत. दुसरंही आपल्याकडे उपलब्ध असलेल्या उमेदवार आहेत त्या जागृती महाजन, ज्या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. तुमचे या ठिकाणचे मुद्दे नेमके काय आहेत?
नमस्ते, मी सौ जागृती किरण महाजन या ठिकाणी नगराध्यक्षपदाची इतर मागास प्रवर्गाची उमेदवार आहे आणि ही निवडणुकीला सामोरे जात असताना या ठिकाणी महत्त्वाने प्रकर्षाने जाणवणारा मुद्दा म्हणजे मंचर नगरपंचायतमध्ये यापूर्वी झालेले जे काळे कारभार आहेत, भ्रष्टाचार जी प्रकरणं आहेत ती बाहेर निघालेलीच आहेत.
कोणी केलाय भ्रष्टाचार?
परंतु इथून पुढे बऱ्यापैकी माजी सरपंच जे असतील कार्यकारिणीमधले त्यांनी एक दुसऱ्यांवर शिंतोडे उडवलेले आहेत. अद्याप ते पुराव्यानिशी कुणी सादर केलेलं नाही,
म्हणजे तुम्ही खात्री देताय तुम्ही निवडून आल्यावर भ्रष्टाचार करणार नाही?
करणार नाही याची 100% खात्री देणार आहे. पारदर्शी आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार होण्याकरता आमच्या नगरपंचायतीच्या ज्या काही मीटिंग्ज असतील, जे काही तिथं सेशन घेतले जातील किंवा ज्या काही मुद्द्यांवर चर्चा केली जाईल, ही पूर्णपणे यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून माझे मंचरकर बांधव घरी बसून पाहू शकतील आणि त्या चर्चेमध्ये त्यांचा सहभाग असेल असा माझा 100% प्रयत्न असेल. माझं मंचर एक आदर्श मंचर व्हावं. माझं माहेर पुणे सांगली जिल्ह्यातील विटा गाव आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील एक स्वच्छ सुंदर शहराचा पुरस्कार त्या गावाला मिळाला आहे आणि माझी इच्छा आहे की माझं सासर जे आहे हे मंचर देखील अगदी त्याच धर्तीवर एक स्वच्छ सुंदर आणि आदर्श शहर म्हणून ओळखलं जावं आणि ही ओळख तयार करण्याचा प्रयत्न मी पुरेपूर करणार आहे.
आपल्यासोबत काँग्रेस पक्षाकडनं निवडणूक लढवत असलेल्या फरजीन मुलानी या देखील आहेत. मॅडम, तुम्ही नेमकी कुठल्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवताय?
महिलाओं के जो भी प्रॉब्लम रहेंगे वो सब मैं सॉल्व करने के लिए।
क्या प्रॉब्लम है आपको, ऐसा लगता है क्या प्रॉब्लम है अभी?
जैसे कि अभी यहाँ पे लाइट का जो प्रॉब्लम, लाइट का है, रास्ते के जो खड्डे हुए उसके वास्ते, और महिलाओं के लिए रुग्णालय की जो है, जो हम लोग के यहाँ दवाखाना है सरकारी हॉस्पिटल जैसा, वहाँ पे कुछ सुविधा नहीं है उसके लिए। अगर हम लोग वहाँ पे जाओ तो वहाँ पे हम लोग को लाइन में खड़े रहना पड़ता है और कुछ हम लोग को वहाँ पे लाइन में खड़े रहना पड़ता है और हम लोग को जल्दी से वहाँ पे ट्रीटमेंट नहीं मिलता है उसके लिए, और लड़कियों को फ्री शिक्षण के लिए।
आपल्यासोबत आहेत संजय थोरात. तुम्ही या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून सहभाग घेतलेला आहे. कुठल्या पक्षाकडनं पहिले तुम्ही दावेदारी केली होती का आणि अपक्ष का लढावं लागलं तुम्हाला नेमकी?
पहिली दावेदारी आम्ही महायुती जी झाली, खऱ्या अर्थानं आम्ही भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये रुजवली, वाढवली आणि फुलवली, फळं पण आली तिला आता. आणि आम्ही युतीकडनं म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजपची अशी युती झालेली आहे, त्यामध्ये शिवसेना सामील झालेली नाही शिंदे साहेबांची. तर आम्ही नगराध्यक्षपद मागितलं होतं, ते नगराध्यक्षपद न दिल्यामुळं आम्ही अपक्ष निवडणूक लढवत आहोत खऱ्या अर्थानं.
का असं झालं? का तुम्हाला असं वाटतंय तुम्हाला उमेदवारी दिली नाही किंवा भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी उमेदवारी दिली नाही?
त्याच्यामध्ये स्थानिक लेवलचं राजकारण आलेलं आहे. कुठलंही नेतृत्व आपण पाहिलं, भारतीय जनता पार्टीचं मी अध्यक्ष झालो म्हणजे गेली 7-8 वर्षापूर्वी, तेव्हापासून भारतीय जनता पार्टीची अत्यंत चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. पण स्थानिक जे प्रस्थापित पक्ष आहेत, जे नेते आहेत, त्यांना या मंचरचं राजकारण स्वतःच्या ताब्यात ठेवण्यासाठी, तर मंचरचं राजकारण ताब्यात ठेवलं तरच तालुक्याचं राजकारण ताब्यात ठेवतं आहे. त्यांच्या पूर्ण ध्यानात आल्यानंतर त्यांनी आमच्याच पक्षातील
का असं होतं नेमकी मंचरचं राजकारणाला इतकं महत्त्व काय?
मंचरची एक तर लोकसंख्या चांगली आहे, मंचरमधील जी आमच्यासारखी लोकं आहेत त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे, त्याच्यामुळं आम्ही जर निवडून आलो तर निश्चितच यांची कुठंतरी स्पर्धा आहे ती कमी होईल. एकतर आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन काम करणारी लोकं आहोत सगळी, आणि ही सगळी लोकं आहेत ती सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली लोकं आहेत. त्यांना लोकांचे प्रश्न माहीत नाहीत, समस्या माहीत नाहीत, अडचणी माहीत नाहीत.
तुम्ही जसं स्थानिक ज्या अडचणी म्हणतायत तर स्थानिक लोक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. नेमकी मंचरमध्ये काय समस्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते जाणून घेऊयात.
नगरसेवकांकडून मंचरमध्ये अधिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात. मंचरमध्ये कित्येक वर्ष झाली शौचालय, मुतारीची वगैरे अजिबात सोय नाही आहे. तसेच पार्किंगचा फार मोठा प्रश्न आहे.
सगळीकडे
मंचरमध्ये पार्किंगची सोयच नाही. कुठं रस्त्यावर जर गाडी पार्किंग केली तर हवालदार वगैरे येतात, फाईन मारतात, दंड आकारतात आणि निघून जातात. तसेच गावामध्ये
हे पार्किंगचे एक प्रश्न आहे, स्वच्छतागृहांचा एक प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, काय आता महत्त्वाचे मुद्दे आणि काय महत्त्वाचे प्रश्न आहेत नागरिकांचे?
खऱ्या अर्थानं मंचर हे शहर आहे, मोठे शहर असताना नामदार आता या ठिकाणी मोठे मोठे जे मंत्री साहेब आहे त्यांचं हे गाव आहे म्हणतात, परंतु आत्तापर्यंत या गावाचा कोणताच विकास झालेला नाही. हे फक्त वरवर सांगतात हा विकास झाला, तो विकास झाला, विकास फक्त एकच झाला आहे. ह्या ठिकाणी मोठे मोठे बिल्डिंग बांधले जातात आणि खाली गाळे काढले जातात, वरती गाळे काढले जातात, पण खऱ्या अर्थाने ते आलेल्या लोकांची खाली राहिलं पार्किंगची सोय नाही. त्याप्रमाणे जर इथं महिला वर्गाला जर जायचं आलं तर बाथरूमची सोय नाही, पुरुष वर्गाला टॉयलेट नाही, बाथरूम नाही, काय नाही. जे जनतेचे जे काय खऱ्यावरती मूलभूत प्रश्न आहे त्याला यांनी बगल दिलेली आहे. फक्त एकच आहे का यांना ह्या बिल्डिंगमधून विकासाची काम दाखवायचं, त्याच्यामधून त्यांना 2 रुपये कमिशन मिळायला पाहिजे. टक्केवारीचं काम ह्या ठिकाणी झालेलं आहे. 1 करोड रुपयाचं काम म्हणतात दरवर्षी.
भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झाला आहे किंवा स्वच्छतागृहांचा प्रश्न या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीने आहे असं म्हटलं जातं आहे. आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. नमस्कार, तुम्हाला काय वाटतं की सध्या निवडणुकीमध्ये काय वातावरण आहे आणि लोकांचे प्रश्न समजून घेतले जात आहेत का, नेमकी काय प्रश्न आहेत?
नमस्कार, मी वैष्णवी गांजाळे, प्रभाग 16मधली एक रहिवासी आहे.
आज मी 4 दिवस झाले मंचरमध्ये आली आहे, खास निवडणुकीसाठीच आली आहे. माझी आई स्वतः स्नेहल चासकर उभी आहे प्रभाग 16मधून. तर पूर्ण मंचरचा जर विचार केला तर मंचरमध्ये अशा खूप साऱ्या अडचणी आहेत. ॲज अ युवती म्हणून मी सांगू शकते की आपल्या पूर्ण मंचरमध्ये आपण बघितले तर कुठेही पब्लिक टॉयलेट हे खूप कमी आहे. डायरेक्ट स्टँड मंचर ST स्टँडवरती फक्त त्याचे आहे ते वापरू शकतात. तसंच जर सिक्युरिटीबद्दल बोललं, मुलींची सिक्युरिटी असू दे किंवा वेगवेगळे कार्यक्रम घेऊ शकतात सेल्फ डेव्हलपमेंटचे, असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत मंचरमध्ये. तसंच हे जे आपलं बाजारपेठ आहे, इथे कचरा कुंडीचा खूप मोठा इश्यू आहे. पूर्ण मंचरमध्ये सगळ्यात जास्त हा प्रॉब्लेम आहे कचरा कुंडीबद्दल, की आपल्या कुठेही साफसफाईचं आपल्याला काही एक योजना नाही.
कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे.
मी गेली 5-6 दिवस प्राचीताई थोरातांबरोबर प्रचार करण्यासाठी फिरते, तर मला मंचरमध्ये फिरताना रस्ता, लाईट, पाणी यांचे अनेक प्रश्न आहेत ते लक्षात आले. तर माझं असं म्हणणं आहे की जनसेवक संजूभाऊ थोरात यांनी आजपर्यंत कोणत्याही पदावर नसताना मंचरच्या विकासासाठी अनेक कामं केली आहेत. तर प्राचीताईंना मत देऊन त्यांना एकदा विकासाची संधी.
ठीक आहे, त्यांना आपण नक्की विचारूयात की ते नेमके काय काम आहे. आपल्याकडे काँग्रेस पक्षाचे देखील प्रतिनिधी आहे. तुम्ही राज्यामध्ये महाविकास आघाडी केली आहे, इथे का ती आघाडी झाली नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, महाविकास आघाडीचा प्रश्न कसा आहे का,
तुम्हाला काँग्रेसला वेगळा उमेदवार का द्यावा असं वाटला?
प्रश्न असा आहे का या ठिकाणी महाविकास आघाडी ज्या महाराष्ट्रात आहे, परंतु इथले जे राजकारणी आहेत हे ह्यांचं सगळ्यांचा आपापसामध्ये साटालोटा आहे आणि साटालोटा असल्याच्या कारणाने यांनी प्रत्येक वार्डामध्ये जे कार्यक्षम लोक, काम करणारे जे लोक आहेत त्यांना बाजूला ठेवून यांनी आघाडी करायचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत हे कोणाखाली कधी वाकत नाहीत, कोणाखाली झुकत नाहीत, फक्त जनतेसमोर मान खाली करून आम्ही जातो आणि नेत्यांसमोर आम्ही वाकत नाही. त्यामुळे हे नेत्यांनी या सगळ्या लोकांनी आतून मिळून मिलीभगत करून यांनी आपापसात अंडरस्टँडिंग करून मिलीभगत करून त्यांनी ही आघाडी केली. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबा ह्यांच्याबरोबर जाऊन काय आता सत्ताधारी पक्षाच्या लोकांबरोबर आज आपण इथं आघाडी केली, छुपा समझोता केला, त्याच्यापेक्षा जनतेसमोर जाऊ ना विरोधी पक्ष म्हणून, बळकट विरोधी पक्ष म्हणून एकदम चांगला प्रतिसाद आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला लोकांकडनं?
निकाल आल्यावर सगळ्यांना कळेल काय होतं काय नाही होईल, ते आल्यानंतर कळेल ते लोकांना.
ओके, तुम्ही मगाशी म्हणालात की यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही सगळा कारभार दाखवणार. दोन या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आणि महिलांसाठीच्या स्वच्छतागृहांचा देखील प्रश्न या ठिकाणी समोर आला आहे. तुम्ही आता काही ठोस आश्वासन या ठिकाणी द्याल का?
या ठिकाणी जनतेला आणि माझ्या माता भगिनींना आश्वासन देत असताना एवढंच म्हणेन की आज स्वच्छतागृह म्हणजे एक मूलभूत गरज आहे. म्हणजे शोकांतिका म्हणावी लागेल की मंचर एवढं मोठं शहर आहे, परंतु या ठिकाणी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत. तो प्राधान्यक्रमाने माझा प्रयत्न हा असेल की पहिलं काम मला ते करायचं आहे की महिला आणि पुरुषांसाठी प्रभागातून 17 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छतागृह असायला हवं, त्या 24 तास पाण्याचा पुरवठा केला जायला हवा आणि मंचरमध्ये जे कचरा आहे त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प पहिल्यांदा उभारायची गरज आहे, कारण लोकसंख्या मोठी आहे. तशी कागदोपत्री 17,300 लोकसंख्या असेल तर टोटल 40 ते 50 हजार लोक या शहरामध्ये राहतात आणि रोज जो जमा होणारा कचरा आहे ते प्रचंड ढीग आहेत आणि त्याच्यावर जर प्रक्रिया करणारा प्रकल्प उभा केला तर बऱ्याचशा लोकांना रोजगार देखील मिळेल आणि माझं शहर स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त राहील.
दुसरी गोष्ट, महिलांची सुरक्षा जर म्हटलं तर महिलांच्या सुरक्षिततेकरता.
तोही एक सुरक्षिततेचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. निवडून आल्या तुम्ही तर तुमचा काय महत्त्वाचा मुद्दा असेल, कुठल्या गोष्टीवरती पहिल्यांदा काम करायला तुम्हाला आवडेल?
सगळ्यात आधी मी आधीही सांगितलं होतं मीडिया थ्रू की आपला जो भेकेमळा आहे, जे आता मंचर शहरापासून लांब आहे, तिथे डेव्हलपमेंटची खूप गरज आहे. मुलांना 1.5 तास लागतो चालत यायला. बिबट्याचा प्रश्न आहे, तो आपल्याला सोडवायचा आहे. मी मागेही सांगितलं होतं मीडिया थ्रू की आपण जेव्हा ह्या पदावर येऊ तेव्हा आपण 10 पिंजरे आपण स्वतः इथे प्रायव्हेटली आपण करून घेऊ, सो that जेव्हा एमर्जन्सी येईल तेव्हा आपले पिंजरे तिथे पहिले पोचतील.
मंचर शहरामध्ये पण बिबट्यांचा प्रॉब्लेम आहे.
खूप प्रमाणात आहे आता.
आपल्यासोबत स्थानिक पत्रकार देखील आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. हे सगळे उमेदवार आहेत, ते मुद्द्यांवरती बोलतायत, जनता देखील त्यांचे प्रश्न सांगते आहे. मात्र खरोखर निवडणुकीचा प्रचार या मुद्द्यांवरतीच होतोय की काही प्रचारामध्ये वेगळे मुद्दे किंवा वेगळ्या गोष्टी चालल्यात?
नाही, विकास आणि भ्रष्टाचार या दोन मुद्द्यांवरच तसं पाहिलं तर या ठिकाणी निवडणूक चालू आहे आणि स्थानिक काही थोडेफार प्रश्न आहेत त्या मुद्द्यांवरती आहे.
आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक पत्रकार रवी लोखंडे देखील आहे. नेमकी काय सध्या वातावरण आहे मंचरमध्ये? पहिल्यांदाच निवडणूक होते आहे nagarpanchayat झाल्यापासून, तर उत्साह नेमकी कसा आहे लोकांचा?
मुळात म्हणजे लोकांमध्ये उत्साह एवढा काही पाहायला मिळत नाही आहे, कारण की एक तर प्रथमच nagarpanchayat ची निवडणूक होती.
उलटं होतंय, पहिल्यांदा होते म्हटल्यानंतर उत्साह पाहिजेत नाही आहे तसा.
नाही, कारण की जो काही 4 वर्षाचा जो कारभार आहे आणि आधी सुरुवातीचा पार्श्वभूमी सांगितली ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतनंतर nagarpanchayat झाल्याच्या नंतर लोकांमध्ये एक वातावरण होतं की चांगला विकास होईल, पण कुठं काय लोकांना जी फक्त आकडेवारी दिसते, पण सामान्य जनतेमध्ये जर आम्ही ग्राउंड लेवलला जातो त्यावेळेस ते वेगवेगळ्या समस्या सांगतात की छोटी छोटी गोष्ट शौचालय असन, अंगणवाडीचे विषय असन, असे ग्रामीण छोटे छोटे विषय आहेत ना ते सुटलेले नाही आहेत. त्यामुळे लोकांमध्ये एक प्रकारचे नाराजी पण पाहायला मिळते. आणि जे तरुण उमेदवार आहे त्याच्यामध्ये उत्साह आहे, फक्त जे जुने उमेदवार त्याच्यामध्ये आता उत्साह वाटत नाही. आणि मुळात म्हणजे जो काही आता जी मुख्य लढत आहे जी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची जी युती झाली आणि त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गट हा एक वेगळं पॅनल लावतो आहे, त्यानंतर अपक्ष उमेदवार आहेत प्राची थोरात, त्याच्यानंतर जागृतीताई महाजन असतील किंवा काँग्रेस आईचं पण एक उमेदवार नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहे. हे सगळ्यांची जर लढत पाहता लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण जरी असलं तरी मतदानाचा टक्का किती होतोय हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला.
मतदान तेवढ्या मोठ्या प्रमाणावर होईल का हे बघावं लागणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ही पहिल्यांदा तर nagarpanchayat ची निवडणूक होते आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे ajit pawar आणि एकनाथ शिंदे या दोघांच्याही सभा झाल्या, त्यामुळे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील ही स्पर्धा असणार आहे. तर दोन नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या, काय एवढं मंचरच्या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झालंय आणि या सभेमध्ये नेमकी दोन नेत्यांनी काय सांगितलंय?
काय झालं आहे याच्यामध्ये, मंचरची पहिलीच nagarpanchayat आहे. या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या या ठिकाणी सभा झाल्या. मात्र सभा झाल्या असताना या ठिकाणी काही उमेदवार आहेत. तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादी ajit pawar पक्ष आणि राष्ट्रवादी ajit pawar पक्ष आणि भाजप यांच्या युती यांची एक सभा झाली, त्याच्यामध्ये अजितदादा आले होते आणि दुसरे शिंदे साहेब आले होते, ज्याच्यामध्ये शिंदे यांचा पॅनल होता. तसं पाहायला गेलं तर ही एवढी प्रतिष्ठेचं करून ठेवण्यामागचं कारण असं आहे, या ठिकाणी मागील वर्षी आलेला मोठ्या प्रमाणात शेकडो कोटीचा निधी, विकास कामं का ग्रामपंचायतीला जो निधी येतो त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी निधी येणार आहे. दुसरा असं एक राजकारणात एक प्रथा पडलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये जो कोणी या ठिकाणी नगराध्यक्ष होतो तो पुढे जाऊन कुठेतरी आमदारकीची निवडणूक लढवतो आणि ते कुठेतरी त्याच्या पथ्यावर पडतं. एक राजकारणाचा नियम म्हणून सध्या तरी ही nagarpanchayat ही स्वतःच्या ताब्यात ठेवणं इथल्या प्रस्थापित राजकारण्यांसाठी ते गरजेचं वाटत असल्या कारणाने या ठिकाणी ही मोठी ही जी निवडणूक आहे ही आता विधानसभेला सुद्धा फिकी पाडते.
आपल्यासोबत अपक्ष ज्या उमेदवार आहेत त्यांना मला तुम्हाला विचारायचं की दोन नेत्यांच्या या ठिकाणी सभा झाल्या, पक्षाच्या चिन्हावरती सगळेजण निवडणूक लढवतायत, अपक्ष म्हणून तुम्ही टिकाव तुमचा लागू शकेल यासाठी नेमकी काय करतायत, लोकांपर्यंत नेमकी कशा पद्धतीने तुम्ही पोहोचतात,
प्रचार करत असताना अगदी घर टू घर जो प्रचार म्हणतो त्या पद्धतीने आमचा प्रचार सुरू आहे. आणि ही जी निवडणूक आहे ती पक्षावर बिलकुल होणारच नाही आहे. ही व्यक्ती पाहून आपण पाहत असताना जेव्हा प्रचार करतो तेव्हा समोर येणाऱ्या मतदारांचा जो रिस्पॉन्स आहे अतिशय सुंदर रिस्पॉन्स आहे.
असं का वाटतंय तुम्हाला?
आणि पहिल्यापासून जी केलेली आमची कामं आहेत त्या कामांना 100% आमच्या मतदार बंधूंकडून खूप छान प्रतिसाद मिळतोय, भगिनींकडून छान प्रतिसाद मिळतोय आणि त्यामुळे पूर्ण विश्वास आहे. अगदी असं वाटतं की अगदी अपक्ष उमेदवार थोडे डोईजड त्यांना झालेत की काय, त्यामुळे आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना या ठिकाणी सभा घ्यायला यावेळेस वाटलं किंवा यावं लागलं, तर अतिशय सुंदर प्रतिसाद आहे.
ओके, तुम्ही देखील अपक्ष निवडणूक लढवताय, तुमच्या पक्षाने तुम्हाला का उमेदवारी दिली नाही आणि आता लोकांचा प्रतिसाद नेमकी तुम्हाला कसा मिळतोय?
आता
तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये काम करत होतात, तर तुम्ही त्यांच्याकडनं इच्छुक होतात, तर का तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही आणि तुम्हाला तो लोक नेमके कसा रिस्पॉन्स देत आहे?
लोकांचा रिस्पॉन्स पहिल्या दिवसापासून चांगला आहे आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. जी माझ्या सासऱ्यांची जी कामं आहेत ती लोकांना, सगळ्या लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि त्यांना एवढंही माहिती आहे की इथून पुढेही आपल्याला जर पद आलं तर इथून पुढेही चांगल्या प्रकारे ही कामं होणार आहेत. त्याच्यामुळे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला येतो आहे मला.
एक पॉईंट फक्त मला बोलायचं होतं की आता जी ही मंचची निवडणूक होतीये, बऱ्यापैकी जर तुम्ही पाहिलं तर हे सगळे उमेदवार घराणीशाही जी आहे ना ती या ठिकाणी दिसून येईल तुम्हाला. कुणाचे आरोप नाही, रियालिटी आहे, वास्तव हे आहे की कुणाचे पती माजी सरपंच होते, कुणाचे उपसरपंच होते, कुणाचे या ठिकाणी
काय कोणावर आरोप करताय तुम्ही? तुम्हाला घराणेशाहीचा वारसा नाही असं म्हणायचं आहे?
मला घराणेशाहीचा वारसा नाही आहे. मी स्वतः पूर्ण महाजन परिवारातील पहिली सुनबाई आहे की जी राजकारणात उतरलेली आहे, पण यापूर्वी मी निवडणूक लढलेली आहे आणि जिंकलेली आहे आणि उत्तम प्रकारे मी माझ्या त्यावेळेचा वार्ड क्रमांक 2 यातील कामं उत्तम रीतीने केलेली आहेत, मी अभिमानानं सांगते. आणि घराणेशाही कुठं थांबायला हवी, सर्वसामान्य नेतृत्व का तयार होऊन दिलं जात नाही?
घराणेशाहीचा मुद्द्यावरती त्या बोलतायत. आपल्यासोबत काही नागरिक देखील आहे. तुम्ही काय सांगाल आता सध्याच्या निवडणुकीबद्दल? उत्साह नाही असंही म्हटलं जात आहे, खरंच तसं आहे?
उत्साह आहे. मुळात हा मुद्दा आहे ना, कोणी घेतच नाही इलेक्शनमध्ये. ही जागा नगराध्यक्षाची जागा ही इतर मागास प्रवर्ग या जागेसाठी आलेली आहे, पण ही जागा कुणीच घेत नाही आहे.
कुठला मुद्दा?
आणि एकमेव उमेदवार आहे जे इतर मागास प्रवर्गाची आहे, बाकीचे सर्वांनी कुणबी दाखले काढलेले आहेत.
मग असा न्याय का? कारण ही जागा ज्या कॅटेगरीला आलेली आहे त्या जागेचाच उमेदवार तिथं पाहिजे.
आपल्यासोबत आणखी नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण माहिती घेऊयात. काय सध्या वातावरण आहे?
वातावरण संजूभाऊ थोरात यांचे आम्ही 1982चे दहावीचे मित्रमंडळी पुणे आणि मुंबईवरून खास त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या सुनबाई निवडून याव्यात या प्रयत्न करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर आढावा घेऊन या ठिकाणी स्वतः मंचर गावठाण आणि मोरडेवाडी बेकेमळा या ठिकाणी जाऊन स्वतः माहिती घेतली.
हे प्रचार करतायत साधारणतः या निवडणुकीमध्ये तुम्ही सध्या प्रचार करत आहात. आपल्याकडे काही महिला वर्ग देखील आहे. महिलांच्यासाठी नगराध्यक्षपद राखीव आहे. महिला म्हणून तुमची नेमकी काय या निवडणुकीमध्ये भूमिका असणार आहे?
महिला म्हणून निवडणुकीमध्ये हे म्हणजे महिलांचे प्रश्न तर भरपूर आहेत. आता आम्ही समानता नाही आहे ॲक्च्युली, इथं विकासामध्ये समानता नाही आहे.
म्हणजे नेमकी काय?
प्रचार करताना जाणवली. आता काजीपुरा असेल, काल आम्ही परवा फिरलो, आजही फिरतोय आम्ही. म्हणजे प्रचंड इथे जो रस्ता दिसतोय हा बघा, ब्लॉक आहेत आणि तिथे साधे ब्लॉकसुद्धा नाही आहेत. ती पण माणसंच आहेत ना, ती पण माणसं आहेत. म्हणजे भेदभाव हा नको आहे, कुठल्याच बाबतीत नको आहे. मला कुठल्याही पक्षाबद्दल बोलायचं नाही किंवा जाती धर्माबद्दल बोलायचं नाही. म्हणजे समानता नाही आहे. वाड्या वस्त्या आहेत, वाड्या वस्त्यांना किती गरज आहे. आज आम्ही तिथेही फिरलोय.
तिथल्या काय समस्या आहेत?
तिथल्या पण रस्त्याच्या लाईटच्या प्रश्न आहेत. बिबटे आज सकाळी 9 वाजता शाळेत मुलं आली, आपण शाळांचे टायमिंग चेंज केलेत तरी 9 वाजता गेटच्या आतमध्ये बिबट्याला पाहून मुलगा घाबरून पळाला. नशीब त्याचं म्हणजे तो वाचला. म्हणजे आतापर्यंत इतकी ही अवस्था भीषण का होतीये म्हणजे हा प्रश्न आहे.
हे साधारणतः बिबट्यांचा प्रश्न आहे आणि सगळीकडे विकास हा समान पद्धतीने झाला पाहिजे. बाजारपेठेमध्ये जसा रस्ता आहे तसाच तो वाड्या वस्तीवरती देखील असला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी काही नागरिक आपल्याकडे आहे. मंचरकर म्हणून तुम्ही नेमकी काय सांगाल या निवडणुकीबद्दल?
मी ambegaon तालुका गोडेगाव चिंचोली कोकणाची. मी एक 2014पासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो काय, आणि भारतीय जनता पार्टीचं काम करीत असताना तळागाळापर्यंत ambegaon तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी पोहोचवायचं काम संजय जिजाबा थोरात यांनी चांगल्या प्रकारे केलं आणि शेवटपर्यंत आजपर्यंत चांगल्या प्रकारे काम केल्यामुळं आणि आज ही मंचर nagarpanchayat जी इलेक्शन लागलेली आहे त्या इलेक्शनमध्ये संजू थोरातांची जी सून उभी आहे प्राची,
नाही, मग इथले प्रश्न, कुठल्या प्रश्नांवरती तुम्ही जोर देताय निवडणुकीच्या प्रचारामध्ये?
निवडणुकीच्या प्रचारामध्ये जे आता जे nagarpanchayat ची इलेक्शन जे चालू आहे त्याच्यामध्ये मंचरमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे आपला काय बोलतो त्याला, हे पार्किंगचा प्रश्न जो इतका भयानक आहे, कुठं गाडी लावायची कुठं नाही हा काही समजत नाही आणि भयानक आणि रस्त्याचा तर सगळ्यात जास्त प्रश्न आहे. आणि पाणी पुरवठा जी प्रश्न आहे पाणी पुरवठासुद्धा या इथं आहे ना मंचरमध्ये ना, आम्हाला जसं किसनराव बाणखेले साहेब ज्यावेळेस होते त्या टायमाला खरोखर मंचरमध्ये इतकी भयानक परिस्थिती होती.
पाण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण उमेदवारांना देखील विचारणार आहोत. पाण्याचा एका या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न मांडला आहे. तुम्ही नेमकी निवडून आल्यानंतर काय कराल आणि कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण येऊ, शेवटी लोकांना तुम्ही नेमकी काय आवाहन कराल?
जे काय गव्हर्नमेंटच्या स्कीम वगैरे आहेत त्यातून आपण लोकांपर्यंत पाण्याचं व्यवस्थापनाचं नियोजन करणार आहोत. ते प्लॅनिंग केलेलं आहे, बट सगळं मीडिया थ्रू आम्ही बोलू शकत नाही. ते जेव्हा आम्ही प्रत्यक्ष पदावर आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करताना कळणारच आहे.
तुम्ही नेमकी काय लोकांना आवाहन कराल?
या ठिकाणी जरी आम्ही अपक्ष असलो तरी कधी काळी 1972 साली या विभागाचं भूषण म्हणता येईल माजी खासदार किसनरावजी बाणखेले अण्णा हे अपक्ष म्हणूनच निवडून आलेले होते. त्यामुळे जरी अपक्ष असलो तरी आज आम्ही सक्षम आहोत. विरोधक चुकीचा प्रचार करत आहेत की जे अपक्ष जर एक उद्या नगराध्यक्ष झाला तर त्यांना निधी येत नाही, निधी मिळत नाही, हे जे चुकीचे प्रकार पद्धतीने आमचा अपप्रचार केला जातोय. तर आज संपूर्ण मंचरकरांच्या मी सांगू इच्छिते की आज आम्हाला जर नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली ती तर या मंचर नगरीचा सर्वांगीण विकास, मग महिला असतील, छोटी मुलं असतील किंवा पुरुष असतील, व्यापारी मंडळी असतील, तर या मंचरचा सर्वांगीण विकास कसा होईल हा पुरेपूर प्रयत्न आमचा असेल.
आपल्याकडे या ठिकाणी 17 प्रभाग आहेत आणि यातून एका प्रभागामध्ये निवडणूक लढवणाऱ्या नगरसेविका म्हणून उमेदवारी करणार देखील आहे. तुम्ही अपक्ष लढतायत, तुम्ही नेमकी कुठले मुद्दे घेऊन लोकांच्या पुढे चाललेत?
पहिली तर गोष्ट म्हणजे मी 16 प्रभागातून अपक्ष म्हणून उभी आहे आणि म्हणजे मी स्वतःही भारतीय जनता पार्टी मंडलाध्यक्ष होते पहिली आणि आम्हाला आता जे राष्ट्रवादी आणि भाजपची जी युती झाली या युतीमध्ये मला स्वतः मी मंडलाध्यक्ष असूनही मला तिथे जागा भेटली नाही. या गोष्टीची खूप मोठी खंत आहे, म्हणून मी अपक्ष उभी राहिले. आता ज्या प्रभागामधून मी उभी आहे त्या प्रभागामध्ये पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही प्रचार करत होतो त्या प्रचारामध्ये बरेचसे रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यानंतर पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, त्यानंतर बिबट्याचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कारण तिथे हा विषय आहे की दिवसा ढवळ्यासुद्धा बिबटे येऊन म्हणजे प्राण्यांना, आपले जे पाळीव प्राणी आहेत त्यांना घेऊन जातात. त्यामुळे त्याच्यासाठी आम्हाला भरपूर चांगले उपाययोजना करायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांचं जे काही आता जे मंचरमधला तर विषय आहेच आहे, ते तर नगराध्यक्ष त्या बघणार आहेत, पण जो माझा प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये मी ज्या सगळ्या समस्या जाणून घेतल्यात आणि मी स्वतः मंडल अध्यक्ष आहे. गेल्या आम्ही 7-8 वर्षापासून भाजपची कामं करतो.
तुम्हाला राजकारणामध्ये काम करायचा अनुभव आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आपण या ठिकाणी या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी सगळ्याच पक्षांना बोलवलं होतं. अपक्ष उमेदवार या ठिकाणी आलेले आहे, मात्र केवळ एकमेव पक्षाचे उमेदवार आलेले आहेत, काँग्रेस पक्षाच्या. त्यांच्याकडे आपण नेमकी जाणार आहोत आणि नेमकी कार्यक्रमाच्या शेवटी तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
आने वाली 2 तारीख को सब लोग मेरे को पंजे के आगे का बटन दबा के बहुमताने विजय करावा, ही माझी नम्र विनंती.
काँग्रेस पक्ष म्हणून तुम्ही नेमकी काय आवाहन कराल?
मी फक्त एवढं लोकांना जाहीर आवाहन करू इच्छितो का मंचरमध्ये या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत हे सगळे सत्ताधारी पक्षाचे उमेदवार आहेत. एक सक्षम विरोधक उमेदवार म्हणून इथं कोणीतरी पाहिजे. काँग्रेस ती भूमिका पूर्णपणे पार पाडल तर काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना नागरिकांनी निवडून देऊन आम्हाला तिथं विरोधी पक्षाची भूमिका मांडण्यासाठी, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी आम्हाला निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुमच्या लोकांचे धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्यासोबत मंचरचे पत्रकार आहेत, त्यांना आपण विचारूयात की ही निवडणूक आता ज्या मुद्द्यांवरती फिरते आहे, शेवटचे 2-4च दिवस राहिले आहे प्रचारासाठी, नेमकी आता सध्याची काय स्थिती आहे?
नक्की हे सगळं असताना इथं लाईट, पाणी या सगळ्या समस्या आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ही जी निवडणूक फिरते, महत्त्वाचे मुद्दे म्हणजे या ठिकाणी असणारं भरवस्तीमधलं कचरा डेपो. या ठिकाणी भरवस्तीमध्ये कचरा डेपो आहे, त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो या ठिकाणी आणि तो या ठिकाणी कळीचा मुद्दा आहे. त्याचबरोबर इथं मोठं शहरीकरण झालं, मोठे इथं लोकसंख्या आहे, मात्र जे काही ड्रेनेजचं पाणी, जे वाहतं पाणी आहे त्याच्यावर कोणतीही प्रक्रिया करणारे या ठिकाणी ETP प्लॅन्टसारख्या कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे
पण मग हे जे मुद्दे आहेत ते सगळे प्रचारात येत आहे किंवा उमेदवार ह्या प्रचारामध्ये त्याचा उपयोग करतात मुद्द्यांचा, की वेगळ्याच मुद्द्यांवरती निवडणूक चालली आहे?
काय झालंय थोडंसं काही लोक स्वतःचं अंग वाचून या ठिकाणी राजकारण करायला पाहतात आहे.
म्हणजे नेमकी काय?
म्हणजे नेमके असं की आज कचरा डेपो आहे, पण त्याचबरोबर काही लोक जे आहेत तर ते कचरा तिथं गेला पाहिजे, हे झालं पाहिजे, काही प्रभागामध्येच त्याचा प्रभाव आहे, मात्र काही प्रभागामधून तो कचरा उचलून त्या ठिकाणी टाकला जातो. त्याच्यामुळं राजकारण करत असताना या ठिकाणी दोन जे नाण्याच्या दोन्ही बाजूने राजकारण केलं जातं. त्याचबरोबर काही प्रभाग म्हणजे मंचरमधला प्रभाग क्रमांक 6 यामध्ये या पूर्ण शहराचं जे काही ड्रेनेजचं पाणी आहे ते सोडलं जातं, तिथल्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परंतु मग हे जर सोडायचं नाही तर मग सोडायचं कुठं, हाही प्रश्न त्या ठिकाणी. तर दुटप्पी राजकारणी सध्या मंचरमध्ये पाहायला मिळत आहे. मात्र नागरिक जे आहेत हे सध्या ह्या सगळ्या गोष्टीने आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त आहेत, मात्र ते योग्य उमेदवार निवडून देतील याची तर मला 100% खात्री आहे.
अच्छा, मंचरची लोक सुज्ञ आहेत आणि ते योग्य उमेदवाराला निवडून देतील असं ते म्हणत आहे. नेमकी निवडणुकीचा निकाल नेमकी काय असेल आणि मंचरमधली स्थिती काय असेल यासाठी आपल्याला निवडणुकीच्या निकालाच्या दिवसाची वाट पाहावी लागणार आहे. बघत राहा LS Marathi.